नमस्कार. जीवाने नंदिनीला पूर्णपणे घटस्फोट देण्यास नकार दिलेला असतो. जीवा नंदिनीला म्हणालेला असतो, नंदिनी तुझ्याशी लग्न मी स्वतःच्या इच्छेने केलंय, मला तुला घटस्फोट द्यायचा नाही नंदिनी. नंदिनी तुझं प्रेम बघितलंय मी, तू माझ्यावरती जेवढं प्रेम केलंयस ना तेवढं त्या मुलीने सुद्धा माझ्यावरती कधीच प्रेम केलं नाही. खरं सांगू का नंदिनी, आज मला खूपच आनंद झालाय. तेव्हा मात्र नंदिनी खूपच चिडलेली असते. नंदिनी मोठ्याने बोलते, काय चाललंय, तुम्ही काय बोलताय कळतंय का तुम्हाला? तेव्हा लगेच मानिनी बोलते, नंदिनी अगं बाळा समजून घे, मला कळतंय तुझ्या जीवाला खूपच लागलं. खरं सांगायचं तर आपल्या नवऱ्याचं दुसऱ्या कोणावरती प्रेम हे कोणत्याही बायकोला पटणारच नाही. तेव्हा लगेच नंदिनी बोलते, आई तसं काही नाही, जर का जीवाचं कोणावरती तरी प्रेम आहे तर जीवाने त्या मुलीसोबत सुखी राहावं एवढी माझी इच्छा आहे, बाकी काही नाही. तेव्हा लगेच जीवा नंदिनीचा हात हातात घेतो आणि नंदिनीला बोलतो, नंदिनी यापुढे मला या गोष्टीचा विचारच करायचा नाही. नंदिनी एक गोष्ट लक्षात ठेव, कितीही काही झालं तरीसुद्धा मला तुझ्यासोबतच संसार करायचा आहे आणि आता आपण यापुढे आपल्या संसाराला नव्याने सुरुवात करूया. तेव्हा नंदिनी बोलते, खरंच खरंच जीवा तुम्हाला असं वाटतं? नाहीतर उद्या जाऊन तुम्ही पुन्हा एकदा माझ्यावरती चिडाल, त्या मुलीमध्ये हरवून बसाल तर मला नाही चालणार. तेव्हा लगेच जीवा बोलतो, नाही असं काहीही करणार नाही मी, माझ्यावरती विश्वास ठेव. तेव्हा मात्र नंदिनी बोलते, माझा तुमच्यावरती विश्वास आहे, तुम्ही असा खोटेपणा करणार नाही मला माहिती आहे. ठीक आहे, आता काहीच हरकत नाही, तुम्ही जर का बोलताय तर आपण नव्याने संसाराला सुरुवात करूया. पण हे बोलणं मात्र काव्याच्या जिव्हारी लागलेलं असतं. काव्या मात्र तिथून तावातावात घराबाहेर पडलेली असते. त्यावेळेला नंदिनी जीवाला बोलते, काव्याला काय झालं, काव्या अशी तावातावात कुठे गेली? पार्थ, अहो काव्या बरी आहे ना? त्यावेळेला लगेच पार्थ बोलतो, नंदिनी तुम्हाला काळजी करायची गरजच नाही, काव्या अगदी बदलल्यात, त्यांनी त्यांच्या अभ्यासावरती फोकस करण्याचा निर्णय घेतलाय आणि खरोखर त्या स्वतःच्या अभ्यासावरती खूपच कॉन्सन्ट्रेट करतायत. खरं सांगू का, आता तर तुम्हाला या गोष्टीची काळजीच करायची गरज नाही आणि मी आहे ना त्यांच्यासोबत, तुम्ही कशाला काळजी करता? तेव्हा लगेच नंदिनी बोलते, मला काव्याची काळजीच नाही. तर इकडे काव्या मात्र खूपच बिथरलेली असते, तिला काय करावं तेच कळत नसतं. काव्या खूपच हादरलेली असते. त्याच वेळेला काव्या खूपच ड्रिंक करते. ती ड्रिंक करत असताना म्हणत असते, जीवा जीवा प्रेम करायला सुद्धा तूच शिकवलंस आणि प्रेम कसं असू शकतं हे सुद्धा तूच शिकवलंस. जीवा मी तुला कधीच माफ करणार नाही, तू माझ्या आयुष्याची माती केली जीवा, आणि यासाठी मी तुला कधीच माफ करणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र जीवा असं ती ओरडत असते. त्याच वेळेला लगेच पार्थचा फोन काव्याच्या मोबाईलवरती येतो. तेव्हा लगेच काव्या फोन उचलते आणि म्हणते, काय आहे, कशाला मला सारखं सारखं फोन करता? जगू द्या ना मला माझं आयुष्य. मला कुणाच्या आयुष्यात लुडबुड नाही करायची, पण माझ्या आयुष्यात सुद्धा कुणीही लुडबुड करू नका. त्यावेळेला लगेच पार्थ बोलतो, काव्या, काव्या तुम्ही ड्रिंक केलेत? काव्या मी काय विचारतो? त्यावेळेला लगेच काव्या बोलते, हो केली आहे. तुम्हाला काही प्रॉब्लेम नाही? तुम्हाला काही प्रॉब्लेम असेल ना तर मला सांगा, कारण मला कुणालाही काहीही प्रॉब्लेम असला तरी आता फरकच पडत नाही. तेव्हा मात्र पार्थ बोलतो, काव्या कुठे आहात तुम्ही, मला सांगाल का? प्लीज सांगा काव्या. तेव्हा लगेच काव्या बोलते, प्लीज प्लीज तुम्ही जर का या गोष्टीमध्ये नाही पडलात ना तर बरं होईल. मला तर आता कोणाशीही काही एक बोलायचं नाही. प्लीज हे सर्व थांबवा, कारण मला या गोष्टीचा त्रास होतोय. आणि काव्या फोन ठेवते. त्याच वेळेला मात्र पार्थ खूपच घाबरलेला असतो. पार्थ म्हणतो, काव्यानी ड्रिंक केली आहे म्हणजे त्या घरात आल्यानंतर उगाचच धिंगाणा होऊ शकतो. नाही नाही, मला काहीतरी केलं पाहिजे, शांततेने घेतलं पाहिजे, नाहीतर खूपच मोठा गोंधळ उडेल. काय करू मी आता? तर काही होऊ शकतं. काव्या जर का अशा घरात आल्या तर आई उगाचच चिडेल आणि आई जर का एकदा चिडली तर मात्र तिला समजवणं खूपच कठीण जाईल. पण काव्या असं का वागताय मला तर कळतच नाही. काव्याचं वागणंच मला समजत नाही. काही झालं तरीसुद्धा काव्याचं वागणं खूपच चुकीचं आहे. तेव्हा मात्र काव्या खूपच चिडलेली असते. त्यावेळेला लगेच मोठ्यानी जीवा इकडे नंदिनीला म्हणत असतो, नंदिनी अहो काव्या मगाशी बाहेर गेले, ती अजूनसुद्धा आली नाही. नंदिनी प्लीज काही ते बघा. तेव्हा लगेच नंदिनी पार्थ जवळ जाते आणि पार्थला म्हणते, पार्थ अहो काव्या कुठे आहे? तेव्हा लगेच पार्थ गप्प बसलेला असतो. त्यावेळेला नंदिनी बोलते, पार्थ मी काय विचारते, काव्या कुठे आहे? तेव्हा मात्र पार्थ बोलतो, खरं सांगू का, काव्यानी ड्रिंक केलंय आणि खरं सांगायचं तर त्या असं का वागतायत तेच मला कळत नाही. त्यावेळेला नंदिनी बोलते, काय काव्या ड्रिंक करूच शकत नाही पार्थ, कारण आमच्यावरती ते संस्कारच नाहीत. त्यावेळेला लगेच पार्थ मोठ्याने बोलतो, पुरे नंदिनी, काव्यानी ड्रिंक केलं हे मला स्पष्टपणे दिसलंय त्यांच्या बोलण्यातून, आणि त्या घरात आल्यानंतर आपल्याला त्यांना सावरायला पाहिजे, नाहीतर खूपच मोठा घोटाळा होईल. नंदिनी तुम्हाला समजतंय का? तेव्हा मात्र नंदिनी खूपच घाबरते. नंदिनी बोलते, या मुलीला काही झालंय का? असं का वागते ती? मला काहीतरी बोलावं लागेल तिच्याशी. इकडे मात्र नंदिनी आणि पार्थ दरवाजासमोरच हॉलमध्ये असतात. तेवढ्यात मात्र दरवाजा उघडला जातो आणि काव्या आतमध्ये आलेली असते. तिला चालण्याची अजिबात शुद्ध नसते. ती काय कशीही चालत असते आणि काहीही बडबडत असते. तेवढ्यात मात्र पार्थ तिला पकडतो आणि तिला म्हणतो, काव्या काय चाललंय तुमचं, जरा शांत व्हा. तेव्हा लगेच काव्या म्हणते, प्लीज मला काहीही पकडायची गरज नाही, मला कुणाच्याही आधाराची गरज नाही, प्लीज पार्थ तुम्ही बाजूला व्हा. त्यावेळेला नंदिनी सटकन अशी कानाखाली काव्याच्या देते आणि तिला म्हणते, काव्या शांत हो, आता जर का दारू उतरली असेल ना तर शांतपणे जाऊन झोप, आपण उद्या सकाळी बोलायचं आहे, कळतंय का? पार्थ प्लीज हिला घेऊन जा. तेव्हा मात्र पार्थ काव्याला बेडरूममध्ये घेऊन जातो. जीवा हा सगळा प्रकार बघतो तेव्हा मात्र जीवा स्वतःशीच बोलतो, काव्या मला कळतंय हे सर्व माझ्यामुळे झालंय. काव्या खरं सांगू का, मला खूपच वाईट वाटतंय, पण मी काय करू मलाच कळत नाही. काव्या प्लीज तुम्ही जर का मला समजून घेतलं तर बरं होईल, पण काय करायचं तेच मला कळत नाही. इकडे मात्र नंदिनीने काव्यासाठी लिंबू सरबत बनवून आणलेलं असतं आणि ती काव्याला जबरदस्तीने पाजते. त्यावेळेला पार्थ नंदिनीला बोलतो, नंदिनी काव्याची ही अवस्था अशी का झाली आहे मला कळतच नाही. नंदिनी काहीतरी असं आहे जे काव्य आपल्यापासून लपवते. तेव्हा लगेच नंदिनी मोठ्याने बोलते, काहीही असलं, कितीही टेन्शन असलं, कितीही काही असलं तरीसुद्धा दारू पिणं यावर उपाय असू शकत नाही. त्यावेळेला लगेच पार्थ बोलतो, नंदिनी प्लीज तुम्ही शांततेने घ्या. तेव्हा लगेच नंदिनी बोलते, अजिबात नाही पार्थ, प्रत्येक वेळेला या मुलीच्या वागण्याकडे मी दुर्लक्ष करत आले, असू दे तिच्या मनाविरुद्ध झालंय म्हणून ती असं वागत असेल, पण या वेळेला दुर्लक्ष नाही करणार. या वेळेला नाही ना तिला चोख उत्तर विचारलं तर नावाची नंदिनी नाही. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर काव्या नंदिनीला सर्व सत्य सांगेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.